नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण तोंडली आणि बटाटा टाकून मिक्स भाजी बनवत आहोत. खूपच छान लागते आणि एकदा बनवली ना तर लहान पोरं तर 10 वेळा म्हणतील बनवा, अशी स्वादिष्ट. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. तेल छान गरम झाले की 1 चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे छान भाजून घ्यायचे. जिरे छान भाजल्यात आता आपण त्याच्यात उभा कट केलेला कांदा आहे, मोठा एक कांदा घेतलेला, त्याला असा उभा कट करून घ्यायचा. तो छान भाजून घ्यायचा. आता तोंडल्याची भाजी अशी तर सहसा कुणाला आवडतच नाही, पण अशा प्रकारे जर तुम्ही केली ना तर खूपच चविष्ट आणि जी न खाणारी पोरं असतात ना तीसुद्धा म्हणतील की तोंडल्याची भाजी बनव. त्याच्यात एक मिरची तोडून टाकून घेतली. छान कांदा भाजून घ्यायचा. अशी एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते आणि खूप छान बनते सुद्धा. आणि जी नाही खात ना पोरं ती सुद्धा खायला लागतील तोंडलीची भाजी. आता एक टमाटर होता बारीक चिरून घेतलेला, तो सुद्धा टाकून घेऊ. आमच्या घरात सुद्धा कोण खात नव्हतं तोंडलींची भाजी, पण जेव्हापासून अशी बनवते ना तेव्हापासून सर्व भाजी साफ होते, सर्व चाटून पुसून भाजी खाऊन टाकतात. त्याच्यात आपण एक बटाटा बारीक चिरून घेतला होता तो टाकून घेऊ. तो सुद्धा टमाटरसोबत छान भाजून घ्यायचा आहे. आणि तोंडल्याची भाजी खरं तर खावावी, चांगली असते शरीरासाठी. तर छान बटाटा आता आपण भाजून घेतलेला आहे. आता त्याच्यात आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट आहे ते टाकून घेऊ. ते छान भाजून घेतले तर छान अशी आलं लसूण पेस्ट भाजून रेडी झालेली आहे. आता आपण त्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता मीठ टाकून परत एकदा हलवून घेऊ. छान असं मिक्स झालेलं आहे. आता तोंडली आपण छान अशी कट करून घेतलेली आहेत. एका तोंडल्याची 4 भाग केलेले आहेत, उभे चिरून घेतलेत, ते त्याच्यात टाकून घेऊ आणि छान परतून घ्यायचे. 2 मिनटं सतत असंच तेलात परतून घेणार आहे आपण. तर 2 मिनटं झालेत. आता आपण त्याच्यावर 1 ते 2 मिनटासाठी परत झाकण ठेवून घेऊ. छान अशी वाफ आलेली आहे. परत एकदा मिक्स करून घेऊ. आपण ह्याच्यात पाण्याचा वापर नाही करायचा आहे, फक्त अशीच वाफेवर करणार आहे आपण. तर छान मिक्स करून घेऊ. आता आपण त्याच्यात मसाले टाकून घेऊ. घरगुती मसाले आपण जो रोज वापरतो, लाल तिखट, गरम मसाला, हळद पावडर, धना जिरा पावडर.
तर सर्व पावडर टाकून घेऊ. छान अशी मिक्स करून घेऊ भाजी आणि परत त्याच्यावर 2 मिनटासाठी झाकण ठेवून घ्यायचे आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा, म्हणजे छान अशी मंद आचेवर भाजी शिजते आपली. परत एकदा झाकण काढले, परत एकदा मिक्स करू. असं अधीनमध्ये करत राहायचं, म्हणजे भाजी खाली चिकटणार नाही. तर छान मिक्स झाली. आता आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकल्यावर व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊ. छान मिक्स झाले की परत 2 मिनटासाठी त्याच्यावर झाकण ठेवायचे. तर नुसती वाफेर करायची. तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता, लहान मुलांच्या डब्यात देऊ शकता. जी लहान मुलं तुमची खात नाही तीसुद्धा खूपच आवडीने खातील. एकदा नक्की करून बघा. तर छान अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. बटाटा एकदा दाबून बघू. छान अशी भाजी रेडी झाली. जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.